या नवीन आत्ता प्रभाग 25 मध्ये आमचे मित्र सिद्धेश कामटे या ठिकाणी आहेत. एक नवीन चेहरा आहे आणि आजकाल जर तुम्ही पाहत असाल तर एक भारतीय जनता पक्षावर लोकांची खूप मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे. या Pune शहरामध्ये यांचे 6 आमदार असताना, यांचं बहुमत असताना, यांचे नगरसेवक, असंख्य नगरसेवक असताना आज या Pune शहराची जी दयनीय परिस्थिती करून ठेवलेली आहे, तुम्ही पाहत असाल या मध्यवर्ती भागामध्ये जो वाहतुकीचा जो प्रश्न आहे, आज योगायोगाने आमचा उमेदवार हा त्या मध्यवर्ती भागातील रहिवासी आहे. तुमचे आमदार आहेत, तुमचे नगरसेवक आहेत, तुम्हाला विकास करायचा आहे, परंतु जो एक मूलभूत प्रश्न आहे तो म्हणजे रहदारीचा, वाहतुकीचा, त्याच्या संदर्भात कोणच काही बोलायला तयार नाही. त्याच्या संदर्भात नाही. आज तुम्ही जे डेव्हलपमेंट करताय तुम्ही पाहत असाल तर असंख्य कोट्यवधी रुपयांचा निधी तुम्ही या Pune शहरामध्ये आणलाय, परंतु या वाहतुकीच्या नियमावलीमध्ये देखील काही बदल करणं गरजेचं आहे. त्या संदर्भातील एक GR या एक Pune शहरामध्ये तुम्ही केला पाहिजे, तो तुमच्याकडून तो आजपर्यंत काही झालेला नाहीये. वाहतूक तुम्ही जर पाहत असाल तर या मध्यवर्ती भागामध्ये एक भोवऱ्याळीसारखा, नेहरू चौकासारखा एक जो परिसर आहे, अत्यंत गजबज असलेला परिसर, त्या ठिकाणून तुम्ही PMTची वाहनं जात आहेत, आज तिथे चालणं मुश्किल झालंय लोकांना. मी मागे देखील एक निवेदन दिलं होतं, मी ज्यावेळेला वाहतूक पोलीस आपले आयुक्त होते त्यांना, की जर एखादी वयोवृद्ध असेल आणि ती ॲम्ब्युलन्स जर त्या परिसरातून जर काढायची म्हटली ना, तर साधारणतः त्या सर्व कालावधी, त्या सर्व गोष्टी साधारणतः 1.5 ते 1.75 तासाचा कालावधी लागतो की तिथून म्हणजे आतील रस्त्या, इंटरनल रस्त्यापासून ते मुख्य रस्त्यापर्यंत पोहोचण्यासाठी. का तर फक्त हे रस्ते अरुंद आहेत आणि ही वाहतूक, आज अतिक्रमण तुम्ही बघत असाल तर सगळ्यात एक मोठा प्रश्न आहे की अतिक्रमण हा या परिसरामध्ये आजपर्यंत कोणी केलेलं मला पाहायला मिळत नाही. इतके निवेदनं दिलेत आजपर्यंत अतिक्रमण विभागाला, कोणीही त्याच्यावर ॲक्शन घ्यायला तयार नाही. ह्या सर्व परिस्थितीला काय म्हणायचं की आज नक्की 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 आम्हाला खात्री आहे अशी की यावेळेला नक्कीच काय नागरिक सगळे सुजाण नागरिक आहेत, आम्हाला खात्री आहे.
नवीन चेहऱ्याला संधी देतील?
आजपर्यंत सर्वांना संधी दिलेली आहे, भारतीय जनता पक्षाला तर वारंवार संधी दिलेली आहे, काही झालेलं नाही. तर एकदा नक्कीच माझी सर्व नागरिकांना एक नम्र विनंती आहे की यावेळेला आमच्या सिद्धेश कामटेंना नक्की तुमचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असू द्यात आणि नक्की त्यांना विजयी करा. एक नम्र आवाहन आहे सर्व नागरिकांना. तरुण चेहरा आहे, एक नवीन संधी आहे नक्कीच, आणि माझी अशी अपेक्षा आहे की तो नक्कीच त्या सर्व गोष्टी पूर्ण करेल.